शरद पवार महाराष्ट्रातील राजकारणातलं सगळ्यात जुनं नाव आणि त्यातली त्यात त्यांच्या राजकारणाची पद्धत ही सगळ्यांपेक्षा वेगळी. मुद्देसूद बोलणं, कोणावरतीही वैयक्तिक टीका न करणं, कोणाचंही नाव घेऊन त्याच्यावरती आरोप न करणं हे शरद पवारांच्या राजकारणातील काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. पण शरद पवारांनी काल लोणावळा येथे झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या मेळाव्यामध्ये अजित पवार गटाचे आमदार सुनील शेळके यांच्यावरती घणाघात केला आहे. त्यांच्यावरती त्यांनी स्पष्ट टीका केली आहे. पण त्या टीकेनंतर सुनील शेळके हे कुठेतरी बिथरल्याचं दिसलं. त्यांनी लगेच पत्रकार परिषदेत घेत त्याच्यावरती खुलासाही केला. पण नेमकं शरद पवारांचे आरोप काय होते आणि शरद पवारांच्या आरोपानंतर सुनील शेळकेंनी डिरेक्टली पवारांना चॅलेंज कसं काय केलं, नेमकं त्यांच्यात एवढं बळ आलं कुठून, तर यामागे एक अजित पवारांचा फोन असल्याचंही सांगण्यात येतं. याचबद्दल आपण चर्चा करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश, तुम्ही पाहतायत सकाळ. तर घडलं असं, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा लोणावळा येथे कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडत होता. पण त्या मेळाव्याला कार्यकर्त्यांनी जाऊ नये यासाठी त्यांच्यावरती दबाव टाकत असल्याचा सुनील शेळकेंवरती आरोप होत होते. त्याबद्दल मदन बाफना यांनी खुलेआम आरोपही केले होते आणि मदन बाफना हे शरद पवारांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळे त्यांच्यावरतीच आरोप करणं किंवा त्यांच्यावरती दडपण टाकणं यामुळे शरद पवारांनी डिरेक्टलीच सुनील शेळकेंचं नाव घेत त्यांना चॅलेंज दिल्याचं कळलं. पण नेमकं घडलं काय होतं, तर शरद पवारांच्या मेळाव्याला कार्यकर्त्यांनी जाऊ नये यासाठी सुनील शेळकेंनी दबाव टाकल्याचा आरोप झाला. त्यानंतर शरद पवारांनी लोणावळ्याच्या मेळाव्यामध्ये बोलताना मला शरद पवार म्हणतात हे कुणीही विसरू नये, तुम्हाला एबी फॉर्म मी दिला, तुमच्या फॉर्मवरती सही माझी आहे, तुम्हाला निवडून मी आणलं, या शब्दात सुनील शेळकेंना धारेवरती धरलं. शरद पवारांच्या आरोपानंतर लगेच सुनील शेळकेंनी यावरती स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला. शरद पवार साहेबांना कुठेतरी गैरसमज झाले असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांच्या जवळच्या माणसांनी त्यांना चुकीची माहिती दिल्याचंही सुनील शेळके म्हणाले. पण या दरम्यानच एक पत्रकार परिषद घडली. ती पत्रकार परिषद होती ती म्हणजे अजित पवारांची. अजित पवारांना याविषयी बोलतं केलं असता ते म्हणाले की माझं अजूनही सुनीलशी बोलणं झालेलं नाहीये, मी त्याच्या आधी संपर्क करेल, त्यानंतरच तुम्हाला प्रतिक्रिया देईल. पण घडलं असं, अजित पवारांची पत्रकार परिषद संपली आणि काही वेळानंतरच सुनील शेळकेंनी मावळ येथून पत्रकार परिषद घेतली. खरं तर त्या पत्रकार परिषदेमध्ये सुनील शेळकेंचा आक्रमक पवित्रा दिसून आला. मी कोणावरती दबाव आणला हे सिद्ध करावं, नाहीतर मी महाराष्ट्रभर असं सांगत फिरेल की साहेबांनी माझ्यावरती चुकीचे आरोप केले. म्हणजे एक प्रकारे शरद पवारांनाच कुठेतरी चॅलेंज केल्याचं दिसून आलं. पण या दरम्यानमध्ये कुठेतरी अजित पवार आणि सुनील शेळकेंचा फोन झाल्याचं बोललं जातंय. त्या फोन नंतर सुनील शेळकेंचं बळ वाढलं आणि त्यांनी थेट पत्रकार परिषदेत घेत कुठेतरी शरद पवारांना चॅलेंज केलं. पण आता या प्रकरणावरती आता पडदा पडतो की हे प्रकरण अजून वाढतं हे येणाऱ्या काळात कळेलच. पण एक मात्र नक्की, सुनील शेळके हे शरद पवारांच्या रडारवरती आले आहेत एवढं मात्र आपण म्हणू शकतो. याबाबत तुम्हाला काय वाटतं? सुनील शेळकेंनी जर खरंच दबाव टाकला असेल तर त्याचे परिणाम त्यांना येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये भोगावे लागतील का? आपल्या कार्यकर्त्यांवरती दबाव टाकल्यामुळे शरद पवार सुनील शेळकेंवरती काही डाव टाकतील का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.